प्रहार कामगार संघटना संस्थापक ओमप्रकाश बच्चू कडू, माजी राज्यमंत्री तसंच शरद शिंदे जिल्हाध्यक्ष नाशिक. दिनांक 10/2/2021 रोजी माजी कामगार राज्यमंत्री ओमप्रकाश बच्चू कडू यांच्या मंत्रालय येथील दालनात बैठक आयोजित करण्यात आली होती. सदर बैठकीस माथाडी कामगार नेते नरेंद्र पाटील, माजी आमदार शशिकांत शिंदे, सिटू कामगार नेते हिरामन तेलोरे, राष्ट्रीय दलित पॅन्थर रवी मोकळ, रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनचे रामबाबा पठारे, प्रहार कामगार संघटनेचे दत्तू बोडके, माजी कामगार उपायुक्त गुलाबराव दाभाडे आदींच्या उपस्थितीत सदर बैठकीत प्रहार कामगार संघटना रेल्वे मालधक्का नाशिक रोड यांना 2 बॉक्सचे काम, 60 नोंदणी फॉर्म देण्याचे आदेशित केलेले असताना अद्यापर्यंत कामाचं नियोजन झालेलं नसल्यानं त्यामुळं प्रहार कामगार संघटना रेल्वे मालधक्का नाशिक रोड इथं दिनांक 24 फेब्रुवारीपासून बेमुदत उपोषण करीत आहे. उपोषणकर्ते प्रमोद सोनकांबळे यांनी सांगितलं की प्रहार कामगार संघटनेला कामगार मंत्रालय इथं दिलेलं काम देण्यात यावं, मुकादम पद्धत बंद करण्यात यावी, रोटेशन पद्धत लागू करण्यात यावी, मुकादम वारसा पद्धत रद्द करण्यात यावी, परप्रांतीय भैया लोकांना बाहेर काढण्यात येऊन त्या जागी स्थानिक लोकांना काम द्यावं, अनरजिस्टर कामगार बाहेर काढून देण्यात यावेत आणि रजिस्टर कामगारांना मालधक्का इथं प्रवेश द्यावा, सर्व युनियनला समान काम देण्यात येऊन त्यांची कामगार उपायुक्तांनी दखल घ्यावी, अन्यथा यापुढे तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल असा इशारा सोनकांबळे यांनी दिला.
कामगार संघटनेच्या माध्यमातून आज हे उपोषण चालू ठेवलं आहे. आमच्या प्रमुख मागण्या अशा आहे की येथील मुकादम पद्धत बंद करण्यात यावी. त्यानंतर प्रहार कामगार संघटनेला जे 2 बॉक्स काम व 60 नोंदणी फॉर्म देण्यात आलेले होते मंत्रालय येथे आदरणीय बच्चूभाऊ कडू राज्यमंत्री कामगार मंत्री यांच्या दालनामध्ये ते पुन्हा आम्हाला देण्यात यावे. त्याचप्रमाणे मुकदम वारसा हा बंद झाला पाहिजे. आमची चौथी मागणी अशी आहे की परप्रांतीय लोकांची जास्तीत जास्त संख्या 90% संख्या इथं मालधक्क्यावरती आहे आणि या परप्रांतीय लोकांना इथून काढून देऊन इथल्या स्थानिक लोकांना काम देण्यात यावे, ही आमची चौथी मागणी आहे. त्याचप्रमाणे अनरजिस्टर कामगार हे डे आणि नाईटला काम करत आहेत, तर अनरजिस्टर कामगारांनाही बाहेर काढण्यात यावे, फक्त रजिस्टर कामगारांना मालधक्क्यामध्ये प्रवेश देण्यात यावे. त्याचप्रमाणे RWC CRWC warehouse येथे डे आणि नाईटला एकच युनियन काम करत आहे आणि त्या युनियनला सर्व काम मिळत आहे, तर हे जे काम आहे सर्व युनियनला सारखं वाटप झालं पाहिजे.
दुसरे असे की हे जर लवकरात लवकर आम्हाला काम मिळालं नाही तर याचं जन आंदोलन एक महामोर्चाच्या स्वरूपामध्ये आम्ही केल्याशिवाय राहणार नाही.
इटू दांडूचा जसा खेळ तसा कामगार उपायुक्तांनी चालवला आहे. कोणाच्या दबावाखाली ते देत नाही हे पण आम्हाला आजपर्यंत कळालं नाही. का कोणाच्या ताटाखालचं मांजर झाले हे पण समजायला आज मार्ग नाही. त्यामुळे आज आम्ही शेवटचं हत्यार म्हणून आज गांधीगिरी मार्गानं आज आम्ही उपोषण चालू केलं. पण जरी आज हे गांधीगिरी मार्गाने आणि उपोषणाची तीव्रता कमी असेल, पण येत्या काळात का जोपर्यंत याची दखल जर घेतली नाही तर हे आंदोलन उग्र झाल्याशिवाय पण राहणार नाही. कारण आज मालधक्क्यावरती जर बघितलं तर स्थानिक कमी आणि परप्रांतीय लोक जास्त काम करतात. आज स्थानिकांच्या हाताला काम नाही आणि परप्रांतीयांना रात्रंदिवस त्यांना काम मिळतंय. हे एकदम चुकीचं आहे. चुकीच्या पद्धतीने कुठंतरी चाललंय किंवा स्थानिकांना डावलल्या जात आहे. पण आता यानंतर आम्ही खपवून घेतल्या जाणार नाही. आजचं जे उपोषण आहे हे सोनकांबळे भाऊंच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे आणि त्याला नक्कीच यश येईल. आमच्या बरोबर आलेले आमचे भाऊ पठाण आणि सर्वच सहकारी यांचे मी आभार पण मानतो आणि यांना फक्त आम्ही आज ताकद देण्याकरता आलोय आणि याच्यात नक्कीच आम्हाला यश येईल.
मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिकरोड.